नमस्कार मित्रांनो, शिक्षक भरती संदर्भात पुणे महानगरपालिकेमध्ये किती पदं रिक्त आहेत ते आपण आता या बातमीतून पाहूया. चला तर मग सुरुवात करूया.
Education and techno संबंधी व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब शब्दावर क्लिक करा आणि बेल चिन्ह दाबा.
नमस्कार मित्रांनो, आज बातमी आहे पुणे महानगरपालिकेची. साडेपाच हजार पदांच्या मंजुरीसाठी आकृतीबंध सादर अशा आशयाची ही बातमी आहे. बघा, बातमी जर आपण विस्तृत स्वरूपात पाहूया जेणेकरून आपल्याला जागा किती शिल्लक आहेत ते समजेल. महापालिकेच्या प्राथमिक शिक्षण विभागामध्ये एकूण एक हजार तीनशे बहात्तर पदे रिक्त असल्याने बघा एक हजार तीनशे बहात्तर पदे रिक्त आहेत. शिक्षण मंडळाचा पाच हजार तीनशे त्रेचाळीस आकृतीबंध पालिका प्रशासनाने मान्यतेसाठी राज्य शासनाकडे पाठवला आहे. एकूण पदं बघा पाच हजार तीनशे त्रेचाळीस, यामध्ये काही पदे वाढवण्यात आली आहेत तर काही पदे कमी करण्यात आली आहेत. शिक्षण मंडळ बरखास्त केल्यानंतर महापालिका प्रशासनाकडून शिक्षण मंडळाचा कारभार चालवण्यात येत आहे. शिक्षण मंडळात एकूण तीनशे शाळा असून यामध्ये मराठी, इंग्रजी, उर्दू आणि कन्नड शाळांचा समावेश आहे. पालिकेच्या आकृती संदर्भात एप्रिल महिन्यामध्ये नगरविकास खात्यामध्ये एक महत्त्वाची बैठक झाली. या बैठकीत काही आक्षेप घेण्यात आले होते. याची पूर्तता करून पालिका प्रशासनाने नवीन पदाचा आकृतीबंध राज्य शासनाच्या मान्यतेसाठी पाठवला आहे. पालिकेच्या शाळांमध्ये सध्या सत्याऐंशी हजार विद्यार्थी शिक्षण घेत असून कर्मचाऱ्यांची संख्या सुमारे चार हजार दोनशे आहे. बघा, एकूण चार हजार दोनशे कर्मचारी आहेत. यामुळे नवीन पदांची भरती करावी झाल्यास यासाठी शिक्षण मंडळाच्या आकृतीबंधाला मान्यता असणे आवश्यक आहे. तयार करण्यात आलेल्या आकृतीबंधामध्ये पर्यवेक्षकांची संख्या कमी करून तीस पर्यंत आणण्यात आली. त्याप्रमाणे पूर्वी लघु लेखक शिक्षण विभाग या प्राथमिक यांच्या स्वीय सहाय्यकांची संख्या तीन होती, ती आता एक वर आली आहे. लिपिक टंकलेखक पदे एकशे पन्नास वरून ऐंशी पर्यंत कमी करण्यात आली. शिपाई, माळी, रखवालदार यांच्या पदांची संख्या मात्र पूर्वीच्या एवढीच ठेवली आहे. पालिकाच्या शाळांमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांची पटसंख्येच्या तुलनेत शिक्षकांची संख्या निश्चित करण्यात आलेली आहे. आपल्याला या बातमीतून एक पाहावयास मिळतं बघा, पुणे महानगरपालिकेमध्ये किती जागा सध्या रिक्त आहेत आणि त्यांनी एकूण सगळा आकडा पाच हजार तीनशे त्रेचाळीस हा मंजुरीसाठी आकृतीबंध राज्य शासनाकडे पाठवलेला आहे. यासाठी ही बातमी आपली महत्त्वाची आहे. या बातमीतून पुणे महानगरपालिकेत किती जागा रिक्त आहेत हे आपल्याला स्पष्टपणे समजून येतं. धन्यवाद.